नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज 5 नोव्हेंबर 2025, आज त्रिपुरारी पौर्णिमा आहे. या दिवशी भगवान शिवशंकरांनी त्रिपुरासूर राक्षसाचा वध केला होता, म्हणून हे नाव पडलं आहे. या दिवसाला देवांची दिवाळी असं देखील म्हणतात आणि या दिवशी भगवान शिवशंकर यांची पूजा केली जाते. दीपदान आणि तुळशीविवाह देखील या दिवशी समाप्त होतो. या दिवशी भगवान शिवशंकरांनी त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि सर्व देवतांना त्याच्या त्रासातून मुक्त केलं होतं. याच विजयामुळे त्यांना त्रिपुरारी असं नाव मिळालं. आणखी एक म्हणजे हा दिवस हा देवदिवाळी म्हणून देखील साजरा केला जातो. या दिवशी देव पृथ्वीवर येऊन दिवाळी साजरी करतात अशी मान्यता आहे. ताईंनो, या दिवशी जर का तुम्ही भगवान शिवशंकरांची अगदी मनापासून पूजा केली, व्रत केलं आणि प्रार्थना केल्यास तुमच्या जीवनामध्ये सकारात्मकताही वाढेल आणि सुख, समृद्धी आणि शांती देखील प्राप्त होईल. जे काही नकारात्मक ऊर्जा आहे तर ती नकारात्मक ऊर्जाही दूर होईल. त्यामुळे आजच्या दिवशी तुम्ही भगवान शिवशंकराची मनापासून पूजाही करावी. आजच्या दिवशी त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी दीपदानाला देखील तितकंच महत्त्व आहे. या दिवशी नदीत किंवा इतर दीपदान करायचं आहे. तसेच घरात आणि मंदिरात देखील दिव्यांची आरासही करायची आहे, ज्याच्यामुळे जीवनातील अंधकार आहे तो अंधकार हा दूर होऊन प्रकाश हा येईल. त्यामुळे आजच्या दिवशी दीपदान हे आवर्जून करायचं आहे. आज आहे त्रिपुरारी पौर्णिमा. तर त्रिपुरारी पौर्णिमेला तुम्हाला काही वस्तू आहेत तर त्या वस्तू तुम्हाला भगवान शिवशंकरांना अर्पण करायच्या आहेत. तर त्या कोणत्या वस्तू आहेत? तर तुम्ही भगवान शिवशंकरांना बेलपत्र हे अर्पण करू शकता. भगवान शिवशंकरांना बेलपत्र हे अत्यंत प्रिय आहे. दुसरी वस्तू म्हणजे पांढऱ्या रंगाचं फूल. भगवान शिवशंकरांना पांढरी फुलं ही अर्पण करायची आहेत. जर तुम्ही महादेवाला पांढरी फुलं अर्पण केली तर महादेव हे तुम्हाला लवकरात लवकर हे प्रसन्न होतील. त्यामुळे आज त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही महादेवांना पांढऱ्या रंगाची फुलं ही अर्पण करायची आहेत. त्यानंतर धोत्र्याचं फळ हे तुम्ही अर्पण करायचं आहे. धोत्र्याचं फळ किंवा फूल देखील तुम्ही हे अर्पण करायचं आहे. जर तुम्ही महादेवाला धोत्र्याचं फळ अर्पण केलं तर ते अत्यंत शुभ आहे. त्यानंतर तांदूळ.
तुम्हाला तांदूळ हे अर्पण करायचे आहेत. जर तुम्ही आजच्या दिवशी शिवशंकरांना तांदूळ अर्पण केले, शिवलिंगाला तांदूळ अर्पण केले तर तुम्हाला धनप्राप्तीही होईल. त्यामुळे आवर्जून तुम्ही आज शिवलिंगावरती तांदूळ अर्पण करायचे आहेत. आणि सर्वात शेवटची वस्तू जी तुम्हाला अर्पण करायची आहे तर ती कोणती? तर सर्वात शेवटची वस्तू म्हणजे तीळ. तर तीळ हे अर्पण करायचे आहेत. जर तुम्ही तीळ अर्पण केले तर तुमच्या पापांचा नाश हा होईल. त्यामुळे तुम्ही शिवलिंगावरती आज तीळ हे आवर्जून अर्पण करायचे आहेत. तर बघा ताईंनो आणि दादांनो, आजच्या दिवशी तुम्ही ह्या वस्तू ह्या महादेवाला अर्पण करू शकता आणि त्याचबरोबर तुम्ही दीपदान देखील करायचं आहे. तर दीपदान हे तुम्ही घरात, घराबाहेर आणि मंदिरामध्ये दिवं लावून दीपदान करायचं आहे. त्यानंतर पवित्र नदीमध्ये स्नान करायचं आहे. या दिवशी तुम्ही दान देखील करू शकता. तुम्हाला जेवढं जमेल तितकं तुमच्या ऐपतीप्रमाणे तुम्ही दानधर्म देखील करू शकता. जर तुम्ही दानपुण्याची कामं या दिवशी केली तर तुमच्या सर्व पापांचा हा नाश होईल. त्यामुळे तुम्ही आजच्या दिवशी दानपुण्य हे आवर्जून करा. त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजेच या दिवशी त्रिपुरासुराच्या वधाचा आनंद हा साजरा केला जातो आणि त्याच्या वाईट प्रवृत्तींचं दहन हे करायचं असतं, म्हणून ही विशेष वात लावायची आहे. ही वात ही तुम्ही 105 किंवा 750 वातींच्या संख्येमध्ये लावायची आहे. तर ती वात ही तुम्ही 750 वातींच्या संख्येमध्ये देखील लावू शकता. तर त्रिपुर वात ही एक मोठी वात असते जी की त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे आज लावायची आहे. ही वात ही भगवान शिवशंकरांच्या त्रिपुरासुरावर विजयाचं प्रतीक आहे आणि ज्या काही वाईट वृत्ती होत्या तर त्या वाईट वृत्तींच्या नाशासाठी ही प्रज्वलित केली जाते. तर कितीच्या संख्येमध्ये लावायची आहे? तर काही जण ही वात 105 वातींची लावतात, तर काही जण ही 750 वातींची वात लावतात. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी ही घटना घडल्यामुळे त्रिपुरारी पौर्णिमा म्हणतात आणि या दिवशी घरात, घराबाहेर व देवळात देखील दिव्यांची आरास करून पूजाही करायची आहे आणि नदीमध्ये दीपदान करून आनंदोत्सव हा साजरा करायचा आहे. तर बघा ताईंनो आणि दादांनो, आज त्रिपुरारी पौर्णिमा निमित्ताने तुम्हाला भगवान शिवशंकरांना ह्या वस्तू आहेत तर त्या त्यांच्या आवडीच्या वस्तू आवर्जून अर्पण करायच्या आहेत, जेणेकरून की भगवान शिवशंकर हे प्रसन्न होतील आणि तुमची सर्व त्रासांमधून ही मुक्तता होईल, ते सुटका करतील. त्यामुळे आजच्या दिवशी तुम्ही भगवान शिवशंकरांना आवर्जून ह्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. व्हिडिओमधील माहिती जर का तुम्हाला माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा.